शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये इयत्ता आठवीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण या शैक्षणिक वर्षातील आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी होणाऱ्या NMMS म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती या परीक्षेची माहिती समजून घेणार आहोत. नमस्कार, मी MAHEMUD MULANI sir. आपल्याला आठवीच्या NMMS परीक्षेसाठी जे आवश्यक मार्गदर्शन आहे ते या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळणार आहे. आठवीच्या विद्यार्थ्यांनी या शैक्षणिक वर्षामध्ये कशाप्रकारे तयारी करायची आहे, अर्थातच पूर्वतयारी, फॉर्म भरण्यासाठीची पूर्वतयारी, त्याबरोबरच आवश्यक असणारे सर्व दाखले, कोणकोणते दाखले आवश्यक आहेत, कोणकोणती कागदपत्र आपल्याकडं असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर परीक्षेचं स्वरूप आणि अभ्यासक्रम, या सर्व गोष्टी आजच्या या तासामध्ये आपल्याला या ऑनलाईनच्या तासामध्ये पाहायच्या आहेत. यापूर्वीच्या गेल्या 4-5 वर्षांमध्ये NMMS परीक्षेसाठी 100पेक्षा अनेक जास्त व्हिडिओज मार्गदर्शनाचे याच चॅनलमध्ये उपलब्ध आहेत, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. या शैक्षणिक वर्षामधला हा पहिलाच व्हिडिओ आहे, 2024-25 मधला हा पहिला व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आज आपण सुरुवातीला आवश्यक कागदपत्रांची माहिती घेणार आहोत. बारकाईच्या काही गोष्टी आहेत, सुरुवातीला सांगून ठेवतो, जरी तुम्ही NMMSला पात्र झालात तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांच्या खात्यावर ही स्कॉलरशिप जमा झालेली नाही आणि जमा न होणे पाठीमागची जी काही कारणं आहेत ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा समजणार आहेत, जेणेकरून तुम्ही फार तयारी करता, अभ्यास करता आणि नंतर असं समजतं की बँकेचं अकाउंट हे झालं, आधार कार्डचं ते झालं वगैरे वगैरे, ज्या ज्या काही अडचणी नंतरच्या आहेत त्या तुम्हाला आजच कळतील. म्हणजे तुमची ही जी तयारी आहे ती येत्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होऊन जाईल आणि तुम्ही फॉर्म भरणार जेव्हा आहात जुलै महिन्यामध्ये, साधारण जुलै एंडला, तेव्हा तुम्हाला छानपैकी कुठल्याही प्रकारची अडचण न येता तुम्ही फॉर्म भरू शकता. या परीक्षेसाठी आवश्यक जी काही कागदपत्र लागणार आहेत ती या व्हिडिओच्या शेवटच्या क्लिपमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पाहूया आजचा आपला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी होणारी ही परीक्षा डिसेंबर 2024मध्ये होणार आहे. डिसेंबर महिन्यातल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी ही NMMSची परीक्षा होते. तत्पूर्वी पुन्हा एकदा लक्षात घ्या, जर ही परीक्षा तुम्ही पात्र केली, नुसतं पास होणं गरजेचं नाही. या ठिकाणी मेरिट असतं, कसं असतं ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोच आहे. फक्त तुम्ही पास होऊन जमणार नाही, पात्र करायची आहे, तुम्ही मेरिटमध्ये यायचं आहे, तर तुम्हाला 8वी 9वी 10वी आणि 11वी पास होत असताना, म्हणजे 9वी, 10वी, 11वी, 12वी या वर्षात तुम्ही शिकत असताना तुम्हाला प्रत्येक वर्षी 12,000 म्हणजे प्रत्येक महिन्याला 1,000 असं म्हटलं जातं, परंतु ते पैसे एकदम येतात, म्हणून मी म्हणतो की प्रत्येक वर्षात 12,000 याप्रमाणे 4 वर्षांचे 48,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणून ही सगळी आपली धडपड चाललेली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. परीक्षा घेतो कोण? ही परीक्षा घेतली जाते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून आणि या परीक्षेसाठीची इतर माहिती आपल्याला यापुढे पाहायची आहे. आत्ताच मी सांगितलं त्याप्रमाणे 9वी ते 12वीच्या वर्गांमध्ये तुम्ही ज्या वेळेला असणार आहात तेव्हा प्रत्येक महिन्याला 1,000 रुपये अर्थात वर्षाचे 12,000 रुपये मार्च एंड किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होतात. याप्रमाणे 4 वर्षांमध्ये 48,000 रुपये मिळालेले अनेक विद्यार्थी आमच्या शाळेतले सुद्धा आहेत. यासाठी काही नियम आणि अटी आहेत. त्याप्रमाणे विद्यार्थी 8वीत शिकत असावा, परंतु ती शाळा अनुदानित शाळा असावी. विनाअनुदानित शाळा, नवोदय विद्यालय किंवा स्वयंअर्थसहाय्यित शाळा इत्यादी शाळांसाठी त्या विद्यार्थ्यांना या NMMSच्या स्कीममध्ये बसता येत नाही. का बसता येत नाही तेही मी तुम्हाला पुढे सांगतोय. कारण पालकांचं वार्षिक उत्पन्न हे 3,50,000पेक्षा कमी असणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी विनाअनुदानित शाळेत जातात ते प्रचंड प्रमाणात फी भरतात, त्यांच्या पालकांचं उत्पन्न नक्कीच जास्त असतं. ही जी काही योजना आहे ती राष्ट्रीय आर्थिक दुर्बल, आर्थिक म्हणजे पैशांचा स्रोत ज्यांच्याकडे कमी आहे अशा व्यक्तींसाठीचीच ही स्कीम आहे. बघा, म्हणजे गोरगरिबांना सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षण घेता यावं हा या योजनेपाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आणि या योजनेनुसार जे गरीब विद्यार्थी आहेत, विशेषतः ज्यांच्या पालकांचं उत्पन्न 3,50,000पेक्षा कमी आहे, अशा प्रकारचे हे विद्यार्थी आपल्या या परीक्षांना बसू शकतात. यासाठी तुम्हाला आपोआपच उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तो कसा मिळवायचा, कुणाचा घ्यायचा ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर 8वीचे विद्यार्थी आहेत, अनुदानित शाळेत शिकत असावेत, पालकांचं उत्पन्न 3.5 लाखापेक्षा कमी असावं. या शिष्यवृत्तींची संख्या संपूर्ण भारतामध्ये 1 लाख एवढी आहे. प्रत्येक वर्षी 1 लाख विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाते. अर्थात 4 वर्षांचे 4 लाख विद्यार्थी गुणिले 12,000 याप्रमाणे ती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते. महाराष्ट्रातले पात्र विद्यार्थी जे यासाठी आहेत ते आहेत 11,682. आणि ही जी काही संख्या निश्चित केलेली आहे ती काही वर्षांपूर्वीच्या जनगणनेनुसार आणि 7वी 8वीच्या विद्यार्थी संख्येनुसार निश्चित केलेली आहे. त्याचबरोबर राज्याच्या संवर्गनिहाय आरक्षणानुसार आणि जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीनुसार विद्यार्थ्यांची निवड केली जाते. जर एखाद्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी कमी पडत असतील तर दुसऱ्या जिल्ह्यातले विद्यार्थी त्या गटामध्ये तिकडं पाठवले जातात आणि याचा फायदा काही जिल्ह्यांनी पाठीमागच्या 2-3 वर्षांमध्ये घेतलेला आहे.
यामध्ये दिव्यांग आरक्षण आहे, general category, OBC, NT, SC, ST आणि EWS या प्रकारचे काही वेगवेगळे समांतर आरक्षण ठेवण्यात आलेले आहेत. प्रत्येकाचा अर्थ आपल्याला यापुढे जाऊन समजून घ्यायचा आहेच. परीक्षेचं वेळापत्रक तत्पूर्वी पाहून घ्या. परीक्षा 90-90 मिनिटांची आणि 90-90 प्रश्नांचीच असते. 10:30 ते 12, 1.5 तास म्हणजे 90 मिनिटं 90 प्रश्नांसाठी आहेत. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये 1 तासाची विश्रांती, त्यानंतर पुन्हा 1:30 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत 90 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. प्रत्येक मिनिटाला एक प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. यामध्ये अपंग विद्यार्थ्यांसाठी 30 मिनिटं जादाचा वेळ दिला जाऊ शकतो, परंतु त्यासाठी त्या अपंग विद्यार्थ्याकडे जिल्हा शल्यचिकित्सक यांचं योग्य अशा प्रकारचं प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही फॉर्म भरतानाच अपलोड करणंसुद्धा गरजेचं आहे. हे फार महत्त्वाचं आहे, कारण जर तुम्ही ऐन वेळेला ते आणून दाखवत असाल की मी दिव्यांग आहे आणि मला जास्त वेळ द्या, तर कोणीही जास्त वेळ देणार नाही. त्यासाठीची पूर्वसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून त्या त्या केंद्राला मिळालेली असणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर्म भरतानाच तुम्ही ही सगळी माहिती अपंग आहे म्हणून तिकडं MSCला कळवणं गरजेचं आहे. SC ST दिव्यांग विद्यार्थ्यांना पात्रता गुण 32% आहेत आणि इतर विद्यार्थ्यांना हे पात्रता गुण एकत्रितपणे 40% आहेत. काहींना फार आनंद वाटला, 40% गुण काय मग सहज मिळतील, परंतु तसं नाही. त्याच्यानंतर मेरिट लागणार आहे आणि मेरिटनुसार स्कॉलरशिप मिळणार आहे. पात्र होण्यासाठी मराठा आणि कुणबी विद्यार्थ्यांना 40% मार्क्स मिळाले तरी चालतात. का चालतात त्याचंही कारण तुम्हाला मी लगेच सांगतो. कारण अशा विद्यार्थ्यांसाठी जे मराठा आणि कुणबी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी 40% गुण जरी मिळाले, म्हणजे 72 गुण मिळाले दोन्ही मिळून, की ते विद्यार्थी सारथी स्कॉलरशिपला पात्र होतात आणि सारथी स्कॉलरशिप प्रतिवर्षी त्या विद्यार्थ्यांना 9,600 रुपये असे 4 वर्षांसाठी मिळते. म्हणजे याप्रमाणे जे विद्यार्थी मराठा आणि कुणबी आहेत त्यांना ही सोय करून ठेवण्यात आलेली आहे. फक्त पास होणं, 72 मार्क दोन्ही मिळून मिळवणं हे त्यांचं पहिलं टार्गेट असणं गरजेचं आहे. अर्थात त्याच्यानुसार तेवढं थांबून जमणार नाही. त्या सर्व विद्यार्थ्यांनी जिल्ह्याच्या मेरिट लिस्टमध्ये येण्याचा, ओपनमधून बसण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. ओपनला बसण्यासाठी किती मार्क्स मिळवावे लागतात, अभ्यास कसा करायचा, त्यासाठी काय काय करायचं, याचे अनेक व्हिडिओज याच चॅनलमध्ये आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. NMMS videos अशी एक प्लेलिस्ट या चॅनलमध्ये दिलेली आहे. पुढे बघूयात आणखी माहितीसाठी.
परीक्षेसाठी दोन विषय आहेत, मगाशी आपण वरती पाहिलं त्याप्रमाणे. पहिला विषय आहे बौद्धिक क्षमता चाचणी, त्यालाच आपण मानसिक क्षमता चाचणी असंही म्हणतो. इंग्रजीमध्ये त्यालाच आपण मेंटल ॲबिलिटी टेस्ट मॅट असं म्हटलेलं असतं. आणि ही मानसशास्त्रीय चाचणी असून यामध्ये कार्यकारणभाव, विश्लेषण, संकलन अर्थात बुद्धिमत्ता चाचणी म्हटलं तर थोडक्यात चालेल, तुम्हाला त्यातून सर्व कल्पना येईल. आणि या चाचणीमध्ये काय काय आहे ते पुढच्या विंडोमध्ये आपण पाहूयात. त्यानंतर आहे शालेय क्षमता चाचणी, यामध्ये 7वी आणि 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. यामध्ये जनरल सायन्स म्हणजे सामान्य विज्ञानचे 35 प्रश्न, समाजशास्त्र म्हणजे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र मिळून 35 मार्क आणि गणिताचे 20 मार्क असे 3 विषय असतील. आता तुम्ही म्हणाल की मग गणिताला इथं कमी मार्क दिलेत का 20 मार्क म्हणजे, तर तसं नाही. बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये सुद्धा त्या 90 पैकी कमीत कमी 30-40 मार्क हे गणितावरच आधारित असतात. त्यामुळे इथं मानसिक क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला ऑलरेडी गणिताचाच भाग बुद्धिमत्तेमध्ये वापरायचा असल्यामुळं शालेय क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला गणितासाठी कमी म्हणजे 20 मार्क दिलेले आहेत. याप्रमाणे तुम्हाला ते सोडवायचं आहे. बाकी सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्राला 11, रसायनशास्त्राला 11 गुण आणि जीवशास्त्राला 13 गुण, समाजशास्त्राच्या 35 गुणांची वाटणी, इतिहास 15, नागरिकशास्त्र 5 आणि भूगोल 15 याप्रमाणे वाटप केलेलं आहे. गणिताचे 20 गुण आहेत. मानसिक क्षमता कसोटीमध्ये काय काय असणं गरजेचं आहे त्यासाठी हे सगळे वेगवेगळे 25 प्रकार प्रश्नांचे तुमच्या पुढे मांडलेले आहेत आणि या प्रत्येक प्रश्न प्रकारावर आधारित ऑलरेडी अनेक व्हिडिओज आपल्या चॅनलमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता. किंवा इथून पुढं म्हणजे या शैक्षणिक वर्षामध्ये सुद्धा नवनवीन प्रश्न घेऊन तुम्हाला याच प्रकारची माहिती अजूनही याच चॅनलच्या माध्यमातून शिकवली जाईल. अर्थात चॅनलला सबस्क्राईब करा म्हणण्याची गरज पडत नाही, विद्यार्थी सबस्क्राईब करतात. शिक्षकांना हे सांगण्याची गरज पडत नाही की हा व्हिडिओ आपल्या 8वीच्या आणि 7वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा पाठवा, कारण 7वीचे विद्यार्थीसुद्धा आपले येणारे फ्युचरमधले विद्यार्थी 8वीचेच आहेत. आणि असं का करायचं, कारण 7वीच्या विद्यार्थ्यांना ही सगळी बुद्धिमत्तेची तयारी जर तुम्ही तयारी करून घेतली तर 8वीच्या वर्गामध्ये आल्यावर त्यांचा तो वेळ वाचेल आणि त्यांना 8वीच्या वर्गातला सॅट्स पेपरचा अभ्यास, पेपर 2चा अभ्यास करणं सोपं जाईल. म्हणून 7वीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही अगोदर मेंटल ॲबिलिटी टेस्ट शिकवायला सुरुवात करा. निम्म तरी शिकवून होईल, पुढचं राहिलेलं निम्म अर्ध त्यांना 8वीत आल्यावर कळेल. म्हणून लवकरात लवकर 7वीच्या विद्यार्थ्या 8वीच्या विद्यार्थ्यांना शिक्षकांनी हा व्हिडिओ पाठवून द्या. यापूर्वीचे व्हिडिओजमधले प्लेलिस्ट आहे ती सुद्धा पाठवली तर विद्यार्थी अभ्यास करायला सुरुवात करेल. आणि अभ्यास कसा करायचा, काय लिहून काढायचं, पुस्तकं कोणती वापरायची, नेमकं काय करायचं याचं पूर्ण मार्गदर्शन या चॅनलमधूनच तुम्हाला मिळणार आहे. ओके, त्याबरोबरच पुणे जिल्हा विज्ञान संघाचा आमचा दुसरा एक चॅनल आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही गेल्या 3 वर्षांमध्ये अनेक तज्ज्ञांना बोलवून जे पेपर सेटर असतात, तयार करतात, त्यांना बोलावून त्यांचं मार्गदर्शन पण घेतलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. अनेक आमचे पुणे जिल्हा विज्ञान संघातले अध्यक्ष आहेत, सहकारी आहेत, त्या सगळ्यांचेच व्हिडिओज अतिशय मार्गदर्शन चांगलं करणारे आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहायचे आहेत. या प्रकारे बौद्धिक क्षमता चाचणीसाठी 25 प्रकारचे प्रश्न, याशिवाय अनेक प्रकारचे प्रश्न कसे आले होते, कसे येऊ शकतात, याचे व्हिडिओज तुम्हाला इथून पुढे मिळतील. यापूर्वीचे व्हिडिओज तोपर्यंत पाहिले तरी चालतील. चला पुढे जाऊयात. त्यानंतर आहे शालेय क्षमता चाचणी, ही माहिती आपण बघितलेली आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी खाली आलेला दिसतोय पहा, हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. काय सांगितलं इथं त्यांनी, इथं पाहून घ्या, असं सांगितलेलं आहे. आपल्याला इथं पेनच घेणं गरजेचं आहे. इथं किमान 20% प्रश्न हे सातवीच्या अभ्यासक्रमावर असतात. किमान 20% म्हणजे 20%पेक्षा जास्त प्रश्नसुद्धा आठवीचं विज्ञान, आठवी समाजशास्त्र आणि आठवी गणित यावरती आधारित असणार आहेत. म्हणजे नुसता आठवीच्या पुस्तकाचा अभ्यास करून जमणार नाही, आपल्याला सातवीची पुस्तकं विज्ञान, इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल आणि गणित ही पुस्तकं पुन्हा संपूर्णपणे अभ्यासायची आहेत, जरी तुम्ही आठवीत आला असलात तरी. आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुम्ही सातवीत असताना ही पुस्तकं नीट अभ्यासून घ्या. या आत्तापर्यंतच्या NMMSच्या परीक्षांमध्ये सातवीच्या अभ्यासक्रमावर कुठल्या धड्यावर कोणते प्रश्न विचारलेले आहेत ते सुद्धा पहा, कारण इथून पुढे मी आठवीच्या अभ्यासक्रमावर कुठल्या धड्यावर कोणते प्रश्न आहेत ते सेपरेट काढलेलं आहे, ते प्रश्न तर मी घेणारच आहे, पण सातवीच्या अभ्यासक्रमावर कुठले प्रश्न आले हे सातवीच्या विद्यार्थ्यांनी आत्ताच बघून घ्या. आणि जे आता आठवीला आहेत त्यांनी पुन्हा सातवीची पुस्तकं घ्या आणि त्याच्यामध्ये पुन्हा पहा कशा प्रकारे हे प्रश्न सातवीच्या अभ्यासक्रमावरचे विचारलेले आहेत. माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये मी त्या त्या ठिकाणी तो प्रश्न कुठल्या धड्यातला आहे, कुठल्या पान नंबरवरचा आहे हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. व्हिडिओज काळजीपूर्वक पाहिले, माहिती लिहून घेतली तर तुमच्या उपयोगाला येणार आहे. महत्त्वाच्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या इथं मी तुम्हाला सांगतोय. शिष्यवृत्ती परीक्षेची पूर्वतयारी करणे यासाठी फॉर्म भरण्यापूर्वी म्हणजे पुढच्या स्टेज मागचा शहाणा असं म्हटलं जातं, त्याप्रमाणे तुम्ही लवकरात लवकर तयारी सुरू करणं गरजेचं आहे. कारण फॉर्म भरायची वेळ येते, वेळ संपत राहते, तरी आपल्याला काही दाखले मिळालेले नसतात आणि मग आपल्याला BP वाढतो, घाम येतो, असं व्हायला नको. म्हणून आत्ता सावध व्हा आणि हे सगळे जे जे काही मी तुम्हाला कागदपत्र आत्ता सांगतोय, दाखले सांगतोय, ते तयार ठेवा, म्हणजे फॉर्म भरायला अडचण येणार नाही. किंबहुना हेच दाखले तुम्हाला प्रत्येक वर्षी पुढं पात्र ठरल्यानंतर सुद्धा काढावे लागणार आहेत, कारण त्या त्या वर्षी तुम्हाला ते दाखले जमा करावे लागतात आणि दाखले जमा करताना मग हा दाखला राहिला, मग स्कॉलरशिप मिळाली नाही, पात्र होऊन सुद्धा जर स्कॉलरशिप मिळाली नाही तर त्याच्यासारखं दुर्दैव कोणतं असं म्हणता येईल. बघूयात काय काय गरजेचं आहे. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं पूर्वतयारी, अर्थात थोडंसं बॅकला जाऊयात आपण पुन्हा एकदा. मला इथं पेन पुन्हा घेणं गरजेचं आहे, मी पेन पुन्हा घेतलेला आहे. पूर्वतयारी आणि त्यासाठी लागणारे दाखले काय काय आहेत, त्यामध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे बोनाफाईड. अर्थात बोनाफाईड तुम्हाला कुठून मिळणार आहे? तुम्ही ज्या शाळेमध्ये, अनुदानित शाळेमध्ये शिकत आहात म्हणजे तुमची शाळा तुम्हाला हे बोनाफाईड देणार आहे. विषय मिटला, काही अडचण नाही. बोनाफाईडला फोटो लागतो, फोटो तुम्ही काढून घ्या. त्यामध्ये समोरून फोटो काढलेला असावा, दोन्ही कान दिसत असावेत आणि अशा प्रकारे आपण जसं आय कार्डला फोटो काढतो त्याप्रमाणे तो काढून घ्यायचा. पाठीमागचं बॅकग्राऊंड हे एकदम एका कलरचं असावं असं म्हटलं जातं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडं तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड अपडेट केलेलं असावं. अपडेट याचा अर्थ काय की तुम्ही खूप वर्षापूर्वी ते आधार कार्ड काढलेलं असतं. आधार कार्ड काढल्यानंतर तुम्ही तुमच्या बोटांचे ठसे, पुन्हा डोळ्यांचे ते आयरिस ते दिलेलं नसतं, पुन्हा ते पुन्हा एकदा देऊन आधार कार्ड अपडेट करून घेणं गरजेचं आहे. आता हे अपडेट करताना अनेक काही गोष्टी बघणं गरजेचं आहे की तुमच्या शाळेतलं नाव, त्याचं स्पेलिंग आणि त्या आधार कार्डवरचं स्पेलिंग हे समान असावं. जन्मतारीख जी शाळेच्या रेकॉर्डला आहे, जी तुमच्या जन्मदाखल्यावरती आहे, जी जन्मतारीख तुमच्या आधार कार्डवरती आहे ती सर्वत्र एकच असावी. काही वेळेला आधार कार्डवरचं स्पेलिंग वेगळं आहे आणि विद्यार्थ्याचं स्पेलिंग वेगळं आहे म्हणून सुद्धा विद्यार्थ्याला स्कॉलरशिप खात्यावर जमा झालेली नाही. हे एक महत्त्वाचं कारण आत्तापर्यंत आम्हाला सापडलेलं आहे. जन्मतारीख वेगवेगळी असली तरीसुद्धा ते मॅच होत नाही आणि मिसमॅचमध्ये तो विद्यार्थी जातो आणि त्याच्यासुद्धा मग एकदा मागं पडली की पुन्हा ती NMMSची स्कॉलरशिप पुन्हा लवकर मिळत नाही. त्यानंतर तिसरा एक महत्त्वाचा भाग असणं गरजेचं आहे. अर्थात हा नंतर केला तरी चालतो, परंतु अगोदरच असेल तर चांगलंच आहे. राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं असावं, किंबहुना ज्यांच्यामध्ये ऑनलाईन सर्व्हिसेस मिळतात किंवा कोअर बँकिंग सिस्टीम आहे अशा प्रकारच्या बँकेत आपलं खातं असावं. खातं नुसतं असून जमणार नाही, त्या खात्याला तुम्ही वापरत असावा. इथं आणखी एक महत्त्वाचा मुद्दा इथं मला सांगायचा आहे की हे जे खातं आहे ते वडिलांच्या नावचं किंवा आईच्या नावचं असून चालणार नाही. ते कोणाच्या नावचं पाहिजे? ते फक्त आणि फक्त विद्यार्थ्याच्याच नावचं पाहिजे आणि त्या नावामधलं सुद्धा पुन्हा स्पेलिंग जे आहे ते पुन्हा आधार कार्डसारखं पाहिजे आणि तेच स्पेलिंग पुन्हा तुमच्या फॉर्म तुम्ही जो भरणार आहात, म्हणजे तुम्हाला बघा आता फॉर्मवरचं स्पेलिंग, आधारवरचं स्पेलिंग आणि बँक अकाउंटचं स्पेलिंग हे तिन्ही तुमचे समान असले पाहिजेत. EAOIU TTEE याचा कुठंही कसलाही घोळ असता कामा नये. थोडा जरी फरक असला तरी सुद्धा विद्यार्थ्याच्या खात्यावर शिष्यवृत्ती जमा होत नाही.
ओके, म्हणजे सर्वात महत्त्वाचे जर दोन गोष्टी कुठल्या असतील इथं ज्या तुमच्या बाजूनं अपडेट करणं गरजेचं आहे, त्या आहेत आधार कार्ड आणि बँकेतलं खातं. नुसतं खातं असून चालणार नाही. मागाशी मी म्हटलं त्याप्रमाणे ते खातं कसं असलं पाहिजे, वापरात असलं पाहिजे. जर वापरात नसेल तर काय करायचं, त्या खात्यावरती 200 रुपये आज भरायचे आणि उद्या 200 रुपये जाऊन परत काढायचे, कॅशमध्ये भरायचे आणि कॅशमध्ये काढायचे. खातं पुढं कंटिन्यू चालू राहतं. असं 6 महिन्यातून एकदा करायचंच, म्हणजे ते खातं चालू राहतं, डॉर्मेट होत नाही, बंद पडत नाही. आणि कधी कधी असं झालेलं आहे, विद्यार्थ्याने खातं काढलं, ते दिलं, माहिती भरली, खात्यावर पैसे आलेच नाहीत, मग बँकेत जाऊन चौकशी केली, मग बँकेवाले सांगतात अरे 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 खातं 2 वर्ष न वापरल्यामुळे बंद पडलेलं आहे. तोपर्यंत ते पैसे आलेले असतात, दडकून परत गेलेले असतात आणि ते परत मागवायचे म्हणजे फार अडचण असते. त्यामुळे अगोदरच सावध राहा. बँकेतलं खातं फार महत्त्वाचं आहे, स्पेलिंगसहित आणि वापरासहित. त्यानंतर विद्यार्थी अनुदानित शाळेत शिकत असल्याचा दाखला विद्यार्थ्याला शाळा देणार आहे, काही अडचण नाही, कारण शाळेचं पण तिथं नोंदणीकरण होतं, रजिस्ट्रेशन होतं, त्यासाठी शाळेला एक्स्ट्रा फी भरावी लागते आणि ती शाळा जी अनुदानित आहे तीच तिथं रजिस्ट्रेशन करू शकते. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा, पालकांचं वार्षिक उत्पन्न 3,50,000 पेक्षा कमी असल्याचा दाखला तहसीलदार यांच्याकडून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, काही वेळेला काही विद्यार्थ्यांनी तलाट्याचे दाखले तिथं जोडले आणि ते मात्र नंतर जिल्हा ऑथॉरिटीनं कॅन्सल केलेले आहेत आणि मग ऐन वेळेला तहसीलदारचा दाखला कुठनं मिळवायचा हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून तुम्ही शहाणे व्हा, अगोदरच तहसीलदारचा दाखला घ्या, कारण तलाट्याकडून जो दाखला मिळतो उत्पन्नाचा दाखला, तो उत्पन्नाचा दाखला नसून फक्त चौकशी आणि तुमचं प्रतिज्ञापत्र असतं की माझं एवढं उत्पन्न आहे, पालकांचं उत्पन्न एवढं आहे, बस तेवढंच असतं. त्यामुळे तलाठ्याच्या शिक्क्यावर अवलंबून राहू नका. तलाठ्याकडून ते प्रतिज्ञापत्र घ्या, उत्पन्नाचा दाखला घ्या, तो महाई सेवा केंद्रात द्या आणि महाई सेवा केंद्रात तुमच्या नावचं म्हणजे विद्यार्थ्याच्या नावचं आणि पालकांच्या नावचा उत्पन्नाचा दाखला तयार करून ठेवा. अर्थात हा जो दाखला आहे तो 2023-24 या आर्थिक वर्षासाठीचा तुम्हाला मिळणार आहे. तो आत्ता काढून घ्या, तो तुम्हाला फॉर्म भरताना जोडावा लागणार आहे, अपलोड करावा लागणार आहे. याशिवाय 6 आणि 7 असे अजून दोन मुद्दे, सातवा मी लिहिलेला नंतर सांगतो. अर्थात तो मगाशी मी बोलताना बोललो होतो, परंतु काहींना पुन्हा ते आठवत नाही म्हणून सांगावं लागेल. अर्थात सहावा जो आहे, सहाव्यासाठी विचार करू आपण. हां, सहाव्यामध्ये EWS असं काहीतरी लिहिलेलं आहे. EWS याचा अर्थ इकॉनॉमिकली विकर सेक्शन, आर्थिक दुर्बल घटक असा हा एक घटक आहे. ज्यांचं उत्पन्न 1.5 लाखापेक्षाही कमी आहे अशा लोकांना, ओपन कॅटेगरीतल्या लोकांना हा दाखला मिळतो. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांनी हे EWSचे दाखले काढून घ्यायचे आहेत. पुढं तुम्ही परत म्हणाल हे दाखले मिळतात कुठं, तर हे दाखले मिळतात पुन्हा एकदा तलाट्याकडून. तुम्ही महाई सेवा केंद्रामार्फत तहसीलदारांचा दाखला काढून घ्यायचा आहे. नुसता तलाट्याचा शिक्का असलेला दाखला त्याला EWSचा दाखला म्हणत नाहीत. नीट काळजी घ्या. 1.5 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला घेणे, EWSमधून जोडणे आणि याच प्रकारासाठी मेरिट हे अजून कमी लागतं आणि तुम्ही NMMSला पात्र होऊ शकता. EWSच्या आरक्षणातून तुम्हाला ते मिळू शकतं. ओके, म्हणजे तुम्ही ओपन कॅटेगरीतून आरक्षण हे मिळवू शकता, NMMS EWSमधून मिळू शकता. यातून जरी तुम्ही चुकून राहिलाच तरीसुद्धा तुम्हाला सारथीची स्कॉलरशिप मिळणार आहे. पण पुन्हा सारथीची स्कॉलरशिप मिळण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा 3.5 लाखाचा दाखला असणं गरजेचं आहे, त्याशिवाय मिळत नाही. मग काही जण ज्यांचं उत्पन्न 1.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी 3.5 लाखापेक्षा कमीचा दाखला काढा आणि तो वापरा, काही अडचण नाही. सातवं म्हणजे जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र आपलं जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून तयार करून घ्यायचं आणि ते त्या ठिकाणी जोडायचं आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे गेल्या अनेक वर्षांमध्ये जे विद्यार्थ्यांना गरजेच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. म्हणजे गेल्या अनेक वर्षांमध्ये आमच्या स्वतःच्या शाळेचे अनेक विद्यार्थी या NMMS त्याचबरोबर स्कॉलरशिपसाठी पात्र झालेले आहेत. त्यांना प्रत्येक वर्षी 12,000 रुपये मिळतात सुद्धा. आणि त्यांच्यामध्ये येणाऱ्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी या ठिकाणी आपल्याला लक्षात ज्या काही आल्या त्या आपण तुम्हाला सांगितल्या. मग फॉर्म कसा भरायचा, त्यावेळेला काय करायचं यासाठीचा पुढचा व्हिडिओ मी नंतर घेऊन येतोच आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासक्रमातले काही घटक, यापूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिकांमधले वेगवेगळे प्रश्न, मग ते मॅटचे असतील किंवा शॅटचे असतील, यापूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिकांची संपूर्ण उत्तरंसुद्धा यापूर्वीच मी त्याचे अनेक व्हिडिओज तयार करून या चॅनलमध्ये ऑलरेडी दिलेले आहेत. ते तोपर्यंत तुम्ही पाहत राहा. या वर्षीचा अभ्यासक्रम इथून पुढं आपला कंटिन्यू सुरूच राहील. या वर्षीचा हा पहिला व्हिडिओ आहे. पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण विद्यार्थी असाल आठवीचे, इतर विद्यार्थ्यांना पाठवा, विद्यार्थ्यांच्या ग्रुपला पाठवा. आपण जर शिक्षक असाल तर आठवीच्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ पाठवून द्या, त्यांना ही माहिती आत्ताच मिळेल आणि तुमच्याही शाळेमधले अनेक विद्यार्थी NMMSसाठी पात्र होतील. धन्यवाद.